Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण English घटकातील English या विषयातील दुसरी, तिसरी आणि चौथी या इयत्तांना उपयुक्त असणारा, स्टँडर्ड सेकंड, थर्ड आणि फोर्थला उपयुक्त असणारा finding small words from the bigger one, म्हणजे मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे हा घटक पाहणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. ओके, या घटकामध्ये आपल्याला मोठे शब्द दिसतील, ज्या मोठ्या शब्दांमधून लहान शब्द आपल्याला शोधून काढायचे आहेत वेगवेगळे. ठीक आहे, मग त्याच्यातनं दोन शब्द निघतील, एक शब्द निघेल, चार निघतील, त्या शब्दांचे वेगवेगळे गट करून करायचे, अर्थपूर्ण शब्द. ठीक आहे, बघा खूप इंटरेस्टिंग घटक आहे आणि पुढच्या सगळ्या परीक्षांना याच्यावरती छान प्रश्न येतात. हं? चला घटक समजावून घेऊ. आधीचे घटक नीट बघा, हा घटक तुम्हाला झूम करून वाचता येईल. याच्याबद्दल सॅम्पल क्वेश्चन आहे, सॅम्पल क्वेश्चन आपण वाचू. Select the word which cannot be formed by using the letter of the word. म्हणजे काय, select which word cannot be formed, जो असा शब्द शोधा जो दिलेल्या शब्दाच्या वापरातून तयार होणार नाही, म्हणजे जे तुम्हाला अक्षर दिले ते त्यात नसतील असा शब्द. ठीक आहे, इथं पहा, पुढीलपैकी कोणता शब्द टीचर या शब्दातून तयार होऊ शकत नाही. हा प्रश्न समजून सांगण्याच्या आधी मी दुसरा एक प्रश्न देतो. बघा इथं मी एक शब्द दिलाय अँट. अँट म्हणजे काय, मुंगी. ठीक आहे, आता अर्थापेक्षा ह्या अक्षरांकडे लक्ष द्या, अँट. ठीक आहे, मग आता मी जर असं म्हटलं की कॅट हा शब्द, कॅट हा शब्द यातनं तयार होऊ शकत नाही, चूक आहे का बरोबर आहे? कॅट हा शब्द यातनं तयार होणार नाही, हो बरोबर आहे, कारण कॅट साठी लागणारे जे स्पेलिंग आहेत ते सगळेच यात नाही. कॅट साठी लागणारे जे स्पेलिंग आहेत यात फक्त कॅटला लागणारा टी हा शब्द आहे, बाकीचे आहेत का? हो, ए आहे, हा एन शब्द आहे का? नाही, म्हणजे हा शब्द तयार होऊ शकत नाही. बघा काय होतंय आता, अशा प्रकारचे शब्द आपल्याला बघायचे. हम्म? पुढचा शब्द आपण बघू. इथं आपल्याला दिलेला आहे प्रश्नामध्ये शब्द टीचर, टी ई ए, काय स्पेलिंग आहे? T E A C H E R, teacher. ठीक आहे, मग पुढीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? आता टीचर पासून टीच शब्द, हो त्यातले सगळे शब्द आहेत, ईच शब्द हो ते पण आहेत, त्याच्यानंतर हे तयार होतात. ओके, त्याच्यानंतर हर शब्द हो कुठे आहे बघा, ह्याच्यामध्ये हर शब्द सुद्धा आहे, बरोबर आहे, हर पण तयार होतो आणि ई ए सी एच हा जो आहे ई ए सी एच हा पण तयार होतो, त्याच्याच बरोबर हा टी ए सी एच हा पण तयार होतो, हर होतो, हे तीन होतात. पण हा टीथ तयार होऊ शकेल का? कारण याला लागणारा डबल ई हा दुसऱ्या ह्याच्यात नाही, म्हणजे तयार न होणारा शब्द कोणता आहे?
टीथ. समजलं? मी त्यासाठी अँट आणि कॅटचं उदाहरण दिलं होतं. ओके, अँट आणि कॅटचं उदाहरण दिलं होतं, बरोबर. चला पुढचा प्रश्न बघू. <clears throat> पुढचा प्रश्न समजून घ्यायचा आपल्याला. आपण दुसरा प्रश्न बघत आहोत, तो सॅम्पल क्वेश्चन आहे. How many small meaningful words, किती लहान अर्थपूर्ण शब्द can be formed from the word, दिलेल्या शब्दापासून किती अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतात. बघा आता इंग्रजीमधून प्रश्न वाचायला शिका, सराव करा, त्यात अडणारे शब्द वेगळे लिहून घ्या, त्यांचा अर्थ मराठीतून शोधून घ्या. ते शब्द प्रश्नांचे शब्द तुमच्या हाताखालून गेले की तुम्हाला परत त्याची अडचण येणार नाही. मुलांना प्रश्न समजत नाही म्हणून उत्तर लक्षात येत नाही. ओके, सनफ्लावर, सनफ्लावर या शब्दापासून लहान अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतील किती? मग बघा बरं आता सनफ्लावर मध्ये ओ हा ओ एन ई होईल का? ओ आहे का? हो. एन आहे का? हो. ई आहे का? हो. ओ एन ई तयार होईल. ठीक आहे, हा तयार होणार आहे. त्याच्यानंतर वन शब्द तयार होतील का? बघा आता असं न पाहता आपल्याला काय पाहावं लागेल, एक शब्द तयार होईल का? एक की अनेक होतील? पहा बरं आता अनेक शब्द तयार होतात आणि ते कोणकोणते होतात बघा. तुम्ही जर आधी असं बघितलं वन शब्द वगैरे तसं नाहीये, किती शब्द तयार होतात किती. बघा याच्यामध्ये सन हा शब्द तयार होतोय सनफ्लावर मध्ये, हो होतोय. त्याच्यानंतर फ्लावर हा शब्द तयार होतोय, यस होतोय. मग आता हे तुम्हाला कधी समजेल? जेव्हा तुम्हाला एवढे सगळे शब्द माहीत असतील तेव्हा तुम्ही त्यातनं बाजूला काढू शकता. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे कोणकोणत्या रंगाचे रंग आहेत आणि ते एकत्र केलेले आहेत. तुम्हाला रंग बाजूला काढा म्हटले की मग रंग माहीत असतील तर काढता येतील. तसं शब्द माहिती करून घ्या, भरपूर शब्द. आधी आपण एक घटक केलेला आहे वर्ड रजिस्टर, त्यामध्ये तुमच्याकडे किमान दोन ते तीनशे शब्द पाहिजेत. दुसरीला, तिसरीला तीनशे शब्द, चौथीला चारशे शब्द, शब्द संग्रह वाढवा. त्याच्यानंतर फ्लावर शब्द हो, यू एन अन ओके तो होतो. त्याच्यानंतर लोअर हो, लोअर शब्द होतो. ठीक आहे बघा, त्याच्यानंतर ओनर, लोअर म्हणजे खाली, सन म्हणजे वरती, फ्लावर सन म्हणजे सूर्य, फ्लावर म्हणजे फूल, अन म्हणजे नकारात्मक शब्द आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लोअर खाली, ओनर म्हणजे काय, पुढचा शब्द W N E R, owner म्हणजे मालक, ओनर म्हणजे मालक, वन म्हणजे एक, ठीक आहे हे माहिती. ओन म्हणजे, ओन म्हणजे जिंकणे, ओके, ऑन म्हणजे च्यावर, लो म्हणजे आपण विरुद्धार्थी शब्दामध्ये हाय आणि लो बघितला होता. लो म्हणजे कमी, हलका. ओके, त्याच्यानंतर फन. फन म्हणजे काय? फन म्हणजे मजा, फन टाइम, मजेची वेळ. रन म्हणजे आर यू एन. इतके शब्द तयार होऊ शकतात, दहा पेक्षाही अधिक शब्द तयार होतात. मग आता दहा पेक्षा शब्द असतील तर पर्याय क्रमांक चार, मोर दॅन टेन वर्ड्स. बघितलं ना, एकाच प्रश्नात किती विचार करावा लागतो. मग हे शिका. ओके, जास्तीत जास्त शब्द काढायला शिकले म्हणजे तुम्ही तुमचा शब्दसंग्रह वाढवला असं होतं. ओके, चला प्रॅक्टिस सेट बघू आता. प्रॅक्टिस सेट आहे आठवा. आतापर्यंत आपण आठ प्रॅक्टिस सेट करत आलो आहोत. Which of the small words from habit is not meaningful? Habit या शब्दातील कोणता लहान शब्द अर्थपूर्ण नाही? हॅबिट या शब्दातील कोणता लहान हा शब्द अर्थपूर्ण नाही? मग कोणता नाही हो? मग बॅट आहे का, ऍट आहे का, बीट आहे का, हॅब आहे का? बघा, बॅट आहे, ऍट अर्थपूर्ण आहे, बीट आहे, हॅब हा शब्द अर्थपूर्ण नाही. कोणता नाहीये? हॅब हा शब्द अर्थपूर्ण नाही. ठीक आहे, चला पुढचं बघू. ओके, पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. आता बघा, बॅट या शब्दाला अर्थ आहे, हो आहे. बॅट म्हणजे चेंडू फळी. मराठीतून ह्या शब्दाचा अर्थ काय होतो? बघा, बॅट या शब्दाचा अर्थ होतो चेंडूची फळी. काय म्हणतात त्याला? चेंडू फळी. आणि बॉलला काय म्हणतात? मराठीतून बॉलला काय म्हणतात? चेंडू. काय म्हणतात? चेंडू. हा, तो पांडूचा मित्र असतो, चेंडू असतो फक्त. ठीक आहे. त्याच्यानंतर ऍट म्हणजे च्याकडे, ऍट म्हणजे च्याकडे. बीट म्हणजे बीट. बीट या शब्दाचा अर्थ तुम्ही मला सांगायचा आहे, अर्थ शोधायचा. त्याच्यासाठी डिक्शनरी वापरायची किंवा गुगलवर मोबाईलवर चेक करायचं, नाहीतर आपल्या शिक्षकांना विचारायचं आणि याचा अर्थ मला कमेंटमध्ये टाकायचा. ठीक आहे, म्हणजे जिंकलात तर चांगली गोष्ट आहे, हरलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला अर्थ सापडेल. बघा, ओके, हा छोटा का असेना पण तुम्हाला अर्थ सापडेल. नीट विचार केला तर माझ्या शब्दांमध्ये अर्थ सापडेल. ठीक आहे, दुसरा पर्याय, चूज the preposition. पण शोधून काढणारा मुलगा हुशार असेल अर्थ, आणि जो मला कमेंटमध्ये टाकेल तो पण हुशार. Choose the preposition from the word cup. Choose a preposition from the word cup. Cup पासून तयार होणारे प्रेपोजिशन निवडा. बरोबर आहे, कप पासून तयार होणारे प्रेपोजिशन निवडा. बघा बरं, कप या शब्दापासून कोणता शब्द योगी अवयव तयार होतो? आपण पुढे प्रेपोजिशन्स पाहणार आहोत, हं? ते पण समजून घेणार. हा पी यू सी होत नाही, you see होत नाही, हा होत नाही, तर अप हा शब्द तयार होतो. कोणता शब्द तयार होतो? अप. ठीक आहे, कोणतं उत्तर येतंय? अप. ओके, ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. अप म्हणजे वर. आता मी काय सांगतो बघा, आपण आधी शब्द बघितला ऍट, हा सुद्धा प्रेपोजिशनचा भाग आहे. कसा? ऍट म्हणजे च्याकडे. ठीक आहे, I am looking at you, मी तुमच्याकडे पाहत आहे. ओके, त्याच्यानंतर अप, अप म्हणजे वर. आपण टेबलवर जर काही ठेवलं किंवा भिंतीवरती असेल किंवा भिंतीवरती माकड बसलं तर आपण काय म्हणू शकतो? Monkey is sitting on the, च्या वर आहे, किंवा he is up, okay, तो वरती आहे, असं जर म्हटलं तर त्याला अर्थपूर्ण शब्द योग्य अव्यय म्हणता येईल. हा? पुढचं बघू, तिसरं, choose the correct letter to make meaningful word. Choose the correct letter to make meaningful word. अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी अक्षर निवडा. बघा आता इथं तुमच्याकडे वर्ड रजिस्टर असायला हवं, तुमची माहिती असायला हवी, म्हणजे तुम्हाला हे शब्द सापडतील. आता इथं आपण असा कोणता शब्द निवडायचा आहे? I P निवडला तर होतो का? नाही, हे होणार नाही. ओके, ते अर्थपूर्ण होते. मग I N निवडला तर होतो का? हा झाला नाही. पर्यायातले शब्द टाकून बघायचे, पर्यायातले. ओके, थोडस झूम करून पाहतो. हम्म, वर घेतलंय बघा, इथं हा जो इन शब्द आहे, हा इन शब्द हा टाकला तर इंक हा शब्द तयार होतो, पूर्ण अर्थपूर्ण होतो. हो. अजून इंक जेट होतो का? हो, होऊ शकतो इंक जेट. त्याच्यानंतर इन्सेक्ट, इन्सेक्ट होतो का? हो, इन्सेक्ट म्हणजे मच्छर. ओके, त्याच्यानंतर इंजेक्ट, हे इंजेक्ट होतं. त्याच्यानंतर इन, इनर, इनर म्हणजे काय? आतील. आपण जे बनियन घालतो that is inner wear, ते आंतरवस्त्र आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इंकजेट, इंजेक्ट, हम्म, त्यानंतर इन्सेक्ट मच्छर, हा, कीटक, किडे. त्याच्यानंतर इंक शाई. ओके, म्हणजे आपला पर्याय क्रमांक I N हा जो आहे तो बरोबर आहे आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. वर्तुळ किती रंगवायचे? ओके, दोन. किती होते? आपला जो पर्याय क्रमांक दोन होता तो होता त्याचं उत्तर इन. ठीक आहे, इन हा शब्द वापरून हे बाकीचे सगळे शब्द अर्थपूर्ण होतात. उत्तर शोधण्याची घाई करायची नाही, घाई केली तर मग चुका होतात, आपण दुसराच पर्याय लावतो. योग्य पर्याय लावून सगळे शब्द अर्थपूर्ण होतात का ते तपासायचे. ओके, चला पुढचं बघू. घाई करणारे विद्यार्थ्यांचे अगदी छोट्या छोट्या सिली मिस्टेक होतात, त्याला म्हणतात सिली मिस्टेक, घाईत केलेल्या. सिलेक्ट the correct word, त्यांना येत असून पण ते चुका करतात. Select the correct group of letters, योग्य ग्रुप निवडा शब्दांचा, योग्य ग्रुप निवडा ज्याच्यातून to form words to replace the question, म्हणजे क्वेश्चन मार्क जो आहे, दिलेला जो क्वेश्चन मार्क आहे ना, या प्रश्नचिन्हाच्या जागा घेण्यासाठी योग्य अक्षरांचा गट निवडा. कोणते अक्षर बसतील? इथं तीन शब्द टाकायचे ज्याच्यावरनं खालचा शब्द जोडला की योग्य शब्द तयार होईल. बघा बरं, आपण टाकून बघू. इथं शब्द आहे यस, यस टाकला तर होईल का? एस ई एन, यस टाकला तर एस ई एन होतंय, त्याला काय अर्थ नाही. त्याच्यानंतर पी टाकला तर फक्त पेन होईल, तो शब्द अर्थपूर्ण होईल, पण पहिला झाला नाही, त्याच्यामुळे हा पर्याय जुळणार नाही. ओके, मग डी एन, डी टाकला तर काय होतंय? डी ई एन डेन, मग इथं डेन शब्द अर्थपूर्ण होईल, पण S S C N Sen नाही होणार, टी एन टेन होईल नाही. मग पहा बरं आता इथं तिसरा हा नाही हा नाही, मग आता तिसरा बघा टाकून काय होतंय, D E N D E N हा गट याचा आपण विचार करत आहोत. तिसरा पर्याय डी एन असा जर जोडला तर डेन होतो, पी घेतला तर असा जर केला तर पी ई एन पेन होतो, आणि इथं टी टाकला या गटातला तर टेन होतो. म्हणजे हे जे तीन शब्द आहेत ते हा तिसरा पर्याय जर वापरला तर अर्थपूर्ण होतात. आले लक्षात? पर्याय क्रमांक तीन हे आपले या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा टी आर ई, आता टी चा टेन होईल पण आर चा रेन शब्द चुकेल आणि व्ही चा when, when पण चुकेल. ओके, व्हॅन पाहिजे, म्हणजे हा पर्याय सुद्धा जुळत नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. घाईघाईने उत्तर काढून पुढचा पर्याय पाहायचं नाही, असं करायचं नाही, चारही पर्याय जुळून बघायचे. ओके, चला, म्हणजे उत्तर तुमचं नक्की येतं. हे प्रश्न विचार करायला लावतात. Which word cannot be form from the word children. आता हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. चिल्ड्रन शब्दापासून कोणता शब्द तयार होणार नाही? ठीक आहे, इथं चार दिले. चाइल्ड होईल का? C H I L D. बघा या शब्दात हे शब्द आहेत का? हो. त्याच्यानंतर सी एच आय आहे, त्याच्यात ई ई आहे, एफ आहे का? एफ नाही. याच्यातला जो एफ आहे हा त्याच्यात नाही, म्हणजे हा तयार होतोय पण हा तयार होत नाही. मग ह्याच्याकडे लक्ष, हिंडर, हिंडर होईल का? हिंड हो, याच्या एन आहे आणि डी ई आर आहे का? हो. हा सुद्धा शब्द तयार होतो, हा तयार होत नाही. आपल्याला तेच शोधायचे, न तयार होणार कोणता तयार होत नाही ते शोधायचे. मग बाकीचे चेक करतोय आपण. रिच, आता याच्यामध्ये आर आहे, आय आहे, सी एच आहे, म्हणजे हा सुद्धा तयार होतो. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर कोणतं येणार आहे? चीफ. कारण पहा, आता मी परत सांगतो, चीफ शब्दामध्ये असणारा जो एफ आहे ना, एफ, याला काय करायचं माहिती का? प्रश्न नीट वाचायचा आणि खालच्या याच्यामधले अक्षर बघायचे, कोणता अक्षर याच्यात नाही, जे अक्षर त्याच्यात नाही ना तो शब्द तयार होत नाही. कळलं? सोपा आहे प्रश्न. ओके, चला पुढचं बघू, पुढचा प्रश्न समजून घेऊ. आता आपण जो घटक आज बघितला, प्रॅक्टिस सेट होता, त्याचं नाव होतं finding small words from bigger one. Okay, म्हणजे मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. हं? जर तुम्हाला हा घटक आवडला असेल तर ह्याला लाईक करायला विसरू नका. हं? आणि पुढचा पुढचा जो आपला घटक आहे तो असणार आहे युजिंग कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. ओके, तो घटक अवश्य बघा. अशाच घटकांना ह्याच्यावरती नक्की प्रश्न येतात. आता थांबतोय. Good day, bye.